मुलगी वयात येण्याची सूचना आईला तिच्या मासिक धर्मावरून समजते. स्त्रियांना पिरियड्स येणे म्हणजेच ते मातृत्वासाठी तयार आहे असा याचा अर्थ होतो. परंतु स्त्रियांच्या मासिक धर्माला अपवित्र मानले जाते. या काळात स्त्रियांना कोणत्याही धार्मिक कार्यात सहभागी करून घेतले जात नाही. बहुतेक घरांमध्ये पिरियड दरम्यान स्त्रियांना बाजूला बसवले जाते. त्यांना किचनमध्ये प्रवेश दिला जात नाही. त्यांचे अंथरूण पांघरून वेगळे ठेवले जाते आणि चार दिवसांनंतर ते संपूर्ण अंथरूण पांघरून धुवून टाकले जातात. स्त्रियांनाही केस धुवून त्यानंतरच घरामध्ये मोकळे वावरता येते. परंतु स्त्रियांना मासिक धर्म येणे म्हणजे त्या अपवित्र होतात का? त्यांना कोणत्याही धार्मिक कार्यात सहभागी ना न करणे हा त्यांच्यावरील अत्याचार नाही का? मासिक पाळी दरम्यान स्त्रियांना मंदिरातही जाऊ दिले जात नाही. तसे तर प्रत्येक धर्मात स्त्रीला समाजात सर्वात वरचे स्थान दिले गेले आहे. आपल्या भारतीय संस्कृतीत तर स्त्रियांना देवी मानले जाते. स्त्रीला गृहलक्ष्मी म्हटले जाते. परंतु पिरियड दरम्यान असे काय होते की आपण जिला देवी म्हणतो ती अपवित्र होऊन जाते? प्राचीन कथेनुसार स्त्रिया खूप काम करतात, त्या सारख्या राबतच असतात. त्यांना आराम म्हणजे काय हे माहीतच नसल्याने स्त्रियांना कामातून थोडी उसंत मिळावी, त्यांना आराम मिळावा यासाठी देवी पार्वतीने देवाधिदेव महादेवांना सांगून स्त्रियांसाठी मासिक धर्माचा नियम बनवला होता. आणि भागवत पुराणानुसार एकदा देवराज इंद्र आपल्या सभेत बसलेले होते आणि त्याच वेळी तेथे देवांचे गुरु बृहस्पती आले. परंतु देवराज इंद्रांना स्वतःच्या राजनपदाचा अहंकार असल्याने त्यांनी उठून गुरु बृहस्पतींचा आदर सत्कार केला नाही. ते आपल्या आसनावरच बसून राहिले. गुरु बृहस्पतींना हे पाहून खूप राग आला. त्यांनी देवराज इंद्रांच्या या वागण्याला आपला अपमान समजून ते दूर कुठेतरी निघून गेले. म्हणून देवी देवतांना विश्वरूपांना आपले पुरोहित बनवावे लागले. परंतु विश्वरूप हे दानवांचा जास्त विचार करीत असत. ते यज्ञाचा भाग देवी देवतांच्या नकळत दानवांना देत असत. हे ज्यावेळी इंद्रदेवांना समजले त्यावेळी त्यांनी विश्वरूपांची हत्या करून दिली. परंतु त्यांच्या हातून गुरुहत्या हे खूप मोठे पाप झाले. म्हणून या पापापासून मुक्तता मिळवण्यासाठी इंद्रदेवांनी श्रीहरी विष्णू भगवंतांचे कठोर तप केले आणि या पापापासून मुक्ती मिळवण्यासाठी भगवंतांकडे प्रार्थना केली. त्यावेळी श्रीहरी विष्णू भगवंतांनी त्यांच्याकडील पापाचे समान चार भाग केले. पहिला भाग झाडाला डिंकाच्या रूपात, दुसरा भाग पाण्याला फेसाच्या रूपात, तिसरा भाग जमिनीला जमिनीच्या भेगांच्या रूपात आणि चौथा भाग स्त्रीला मासिक धर्माच्या रूपात देऊन टाकला. अशा प्रकारे स्त्रीला मातृत्वही मिळाले, परंतु त्याबरोबरच मासिक धर्मही मिळाला. म्हणजेच स्त्रिया हे जे पाप भोगत आहेत ते पाप खरोखर यांनी केलेलेच नाही. परंतु स्त्रियांना मासिक धर्म आल्यास त्यांना कोणत्याही प्रकारचे धार्मिक कार्य किंवा घरात कोणत्याही प्रकारचे कार्य करण्यास मनाई केलेली नव्हती. प्राचीन काळी स्त्रिया मासिक धर्माला आपला धर्म मानित असत आणि त्यांचे जे दैनंदिन कार्य आहे त्यात स्त्रिया अजिबात खंड पडू देत नसत. मासिक धर्मातही स्त्रिया मंदिरात जाऊन भगवंतांचे पूजन करीत असत. आपले पूजन खंडित होणार नाही याची त्या काळजी घेत असत. ऋषीमुनी व देवी देवतांनी स्त्रियांना मासिक धर्मादरम्यान कोणत्याही त्रास होणाऱ्या त्रासाबद्दल समजले, त्यांना काळजी वाटू लागली. म्हणून देवी देवता व ऋषीमुनींनी असा नियम केला की स्त्रियांनी मासिक धर्मात मंदिरात जाऊ नये, कोणत्याही प्रकारच्या धार्मिक कार्यात सहभागी होऊ नये, पतीबरोबर संबंध करू नये, तसेच घरातही कोणत्याही प्रकारची कामे करू नये. म्हणजे मासिक धर्म्या धर्मादरम्यान त्यांची या सर्व कामांपासून सुटका होईल आणि त्या आराम करू शकतील. आपल्या कोणत्याही धर्मग्रंथात असे दिलेले नाही की पिरियड दरम्यान स्त्री अपवित्र होते. स्त्रीला आराम मिळावा यासाठीच हा अट्टहास होता. परंतु हळूहळू या गोष्टीचे रूपांतर परंपरेवरून धर्मात झाले आणि सर्व स्त्रिया पिरियड दरम्यान मंदिरात न जाणे, धार्मिक कार्यात सहभागी न होणे हा आपला धर्म असल्याचे समजू लागल्या आणि या नियमांचे पालन करू लागल्या. खरे तर मासिक धर्मादरम्यान स्त्रियांच्या शरीरातून खूप जास्त प्रमाणात रक्तस्राव होत असतो आणि स्वच्छतेच्या दृष्टिकोनातूनही पाहिले तर स्त्रियांनी या दरम्यान घरी राहून आराम करणे योग्य असते. त्याशिवाय मासिक धर्मादरम्यान स्त्रियांचे शरीर नाजूक बनते आणि त्यांना कोणत्याही प्रकारचे इन्फेक्शन खूप लवकर होऊ शकते. मासिक धर्मामध्ये इन्फेक्शनचा धोका वाढतो आणि त्यांना ओटीपोटात दुखणे, चक्कर येणे, मळमळणे असा त्रास होतो. म्हणून या त्रासापासून सुटका होण्यासाठी त्यांना आराम करायला सांगितले जाते. स्त्रियांना पिरियड येणे याचा अर्थ ती आई बनण्यास सक्षम आहे. ती आपल्या उदरात बाळाला ठेवू शकते आणि त्याला जन्म देऊ शकते.
जर मासिक धर्माचा अर्थ इतका सुंदर असेल तर मासिक धर्मादरम्यान स्त्री अपवित्र कशी असू शकते? ज्याद्वारे स्त्री गर्भधारण करते, जे गर्भधारणेचे बीज आहे ते अपवित्र कसे असू शकते? आई बनणे हे तर एक खूप पवित्र कार्य आहे. त्याशिवाय पिरियड दरम्यान स्त्रियांना जास्त रक्तस्राव होणे, ओटीपोटात दुखणे, मळमळणे, चक्कर येणे यासारखा त्रास होत राहतो. आणि भगवंतांचे पूजन करायचे असेल तर मनाची एकाग्रता करावी लागते. मनाची एकाग्रता असल्याशिवाय भगवंतांच्या पूजनाचे पूर्ण फळ आपल्याला मिळत नाही. आणि पिरियड दरम्यान स्त्रियांच्या या त्रासामुळे त्यांना मन एकाग्र करणे शक्य होत नाही. त्यामुळे स्त्रियांना पिरियड दरम्यान देवपूजा करायला तसेच कोणत्याही प्रकारच्या धार्मिक कार्यात सहभागी होण्यास मनाई केलेली आहे. तर मित्रांनो, आता आपल्या लक्षात आलेच असेल की स्त्रियांना मासिक धर्मादरम्यान कोणत्याही प्रकारची धार्मिक कार्ये का करू दिली जात नाहीत ते. आता आपणही कोणत्याही स्त्रीला मासिक धर्मादरम्यान अपवित्र समजू नका, त्यांचा आदर करा. त्यांना आपल्या मदतीची आवश्यकता असेल तर मदत करा आणि त्यांना पिरियड दरम्यान जास्तीत जास्त आराम करू द्या. मित्रांनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.